पुण्याच्या टोळी युद्धात सध्या बदल्याची भावना पेटल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे आखाड्याच्या हत्येचा बदला म्हणून वनराज आंदेकरला संपवलं गेलं. वनराजच्या हत्येचा बदला म्हणून आधी आयुष कोमकर आणि आता गणेश काळेची हत्या करण्यात आली. गेल्या दोन महिन्यात आंदेकर टोळीनं दोघांना दिवसाढवळ्या गोळ्या झाडून संपवले. पाच सप्टेंबरला आयुष कोमकरच्या हत्येनंतर एक नोव्हेंबरला कोंढवा परिसरात गणेश काळेची हत्या करण्यात आली. हा गणेश काळे वनराज हत्याकांडातील आरोपी समीर काळेचा भाऊ होता. या हत्येप्रकरणी आता तिघांना बेड्या ठोकण्यात आल्यात आणि याही प्रकरणात आंदेकर टोळीचं कनेक्शन समोर आले. आणि या प्रकरणात महत्त्वाची अपडेट अशी की जेलमधूनच गणेश काळेच्या हत्येचा कट रचल्याचं समोर आले आणि या सगळ्यात ससूनच्या रुग्णालयातील कनेक्शनही समोर आले. कसं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. आयुष कोमकरच्या हत्येनंतर संपूर्ण आंदेकर कुटुंब आणि टोळीतील सदस्य यांना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. पण Krushna Andekar मात्र बरेच दिवस फरार होता आणि त्यानंतर त्यानं सरेंडर केलं. तो इतक्या दिवस कुठे होता, कोणाकडे होता या कोणत्याच गोष्टी समोर आलेल्या नाहीत. पण असं म्हटलं जातं की त्याच्या या फरार होण्याच्या काळात त्यानं पुढच्या अनेक गोष्टी प्लॅनिंग केलेलं होतं. आयुष कोमकर हत्या प्रकरणातही मास्टरमाइंड कृष्णा आंदेकरच होता आणि आताही गणेश काळेच्या हत्या प्रकरणातही मास्टरमाइंड कृष्णाच होता असं बोललं जातंय. असं म्हटलं जातं की Krushna Andekar आणि गणेश काळेची हत्या करणारे आरोपी यांच्यात काही दिवसांपूर्वीच भेट झाली होती. ही भेट आयुषच्या हत्येनंतर झाली. कृष्णा आंदेकरला वैद्यकीय तपासणीसाठी ससून पुण्यातील ससून रुग्णालयात आणलं गेलं. खरं तर जेलमध्ये कैद्यांची आरोग्य तपासणी होत असते, त्यासाठी तिथे डॉक्टर सुद्धा अवेलेबल असतात. परंतु जर आरोपीची प्रकृती खूप चिंताजनक असेल किंवा गंभीर असेल तर अशा प्रकरणात त्यांना तुरुंगाबाहेर आणलं जातं आणि संबंधित शासकीय रुग्णालयामध्ये नेलं जातं. परंतु आरोपीला नेताना तिथे जेलमध्ये नोंदणी केली जाते. यासोबतच पोलिसांचा मोठा फौजफाटा या आरोपीसोबत असतो, त्याच्यावरती देखरेख केली जाते तपासणी काळामध्ये आणि तपासणी झाल्यानंतर पुन्हा त्याला पुन्हा जेलमध्ये नेलं जातं. कृष्णाबाबत सुद्धा हेच घडलं. आता कृष्णा आंदेकरला कोणत्या वैद्यकीय तपासणीसाठी आणलं होतं हे तर काही समोर आणलं नाही, पण कृष्णाला जेव्हा ससून रुग्णालयामध्ये आणलं तेव्हा गणेश काळेच्या हत्येची सुपारी फिक्स झाल्याची माहिती आता समोर येते. कारण Krushna Andekar आणि गणेश काळेची हत्या करणारे आरोपी यांच्यात ही भेट झाली होती आणि तिथेच ही सुपारी दिली गेली. एवढंच नाही, या आरोपींना Krushna Andekar आणि बंडू आंदेकरनं शिवजयंती आणि गणेश उत्सवाच्या काळातही पैशांची मदत केली होती आणि हे तिघेही आरोपी आंदेकर टोळीशी थेट संबंधित असल्याचं देखील निष्पन्न झालंय. गणेश काळेची हत्याचा मास्टरमाइंड आंदेकर टोळीचा म्होरक्या Bandu Andekar आणि मुलगा Krushna Andekar असल्याचं पोलिसांचं पोलीस तपासामध्ये समोर आले. त्यामुळे याच भेटीत गणेशच्या हत्येची सुपारी दिली गेली असावी असा अंदाज आता वर्तवला जातोय. त्यामुळे गणेश काळेच्या हत्या प्रकरणात Bandu Andekar, Krushna Andekar, आमिर खान, स्वराज वाडेकर, अमन शेख, अरबाज पटेल, मयूर वाघमारे यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आलाय. आता या प्रकरणामध्ये मुद्दा असा की जर ससूनमध्ये गणेशच्या हत्येचा कट रचला किंवा हे आरोपी तिथे भेटले, मग ते कृष्णा आंदेकरला भेटलेच कसे, की पोलिसांचा हलगर्जीपणा इथे नडला, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. पण असं बोललं जातं की वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणातील आरोपीशी संबंधित नातेवाईक असतील किंवा इतर व्यक्ती किंवा त्यांना मदत करणारे सगळेच आंदेकर टोळीच्या रडारवरती आहेत. सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या टोळीतील लोक, त्यांचे नातेवाईक आंदेकर टोळीच्या रडारवरती आहेत. त्यामुळे अनेक अनेकांनी आपली घरं बदलल्याचे देखील समोर आले.
आयुषच्या हत्येआधी आंबेगाव पठार येथे आंदेकर टोळीनं रेकी केल्याचं देखील समोर आलं होतं. त्यामुळेच गायकवाड टोळीतील अनेकांनी आपली घरं सोडून दुसऱ्या ठिकाणी राहायला गेल्याचं बोललं जाते. अनेकांनी तर शहर बदलल्याचीही माहिती आता समोर येते. पण महत्त्वाचं म्हणजे आयुषच्या हत्येनंतर पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीविरुद्ध मकोका अंतर्गत मोठी कारवाई केली होती. नानापेठेमध्ये जिथे आंदेकर राहतात त्या ठिकाणी आंदेकरांचं असलेलं साम्राज्य उद्ध्वस्त केलं होतं. पण तरी सुद्धा त्यांच्या गुन्हेगारीला आळा घालण्यामध्ये यश आलेलं दिसत नाहीये, एवढं मात्र नक्की. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.